शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याला प्रेरित होऊन बोईसर विधानसभा शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार विलास तरे यांच्या प्रचारार्थ आज शिवसेना बोईसर विधानसभा बहाडोली, धुकटन व दिवेकरपाडा या गावातील उबाठा पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पालघर जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख नितीन सातवी, विधानसभा सहसंघटक गणेश घोलप, विनोद किनी, विभाग संघटक राजू कडू तसेच उपविभाग प्रमुख वैभव पाटील व शिवसेना युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडके जिल्हा प्रमुख वसंतजी चव्हाण साहेबांचा, चव्हाण साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? शिवसेना. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ.